आदर्श गाव बल्लाळवाडी आज ज्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त आपण सर्वच जण इथे उपस्थित आहोत, ते खाडाचे शेतकरी, मला वाटतं युवकांचं प्रेरणास्थान कैलासवासी पंकजदादा वामन या निमित्ताने ज्यांनी प्रवचनरूपी प्रबोधन केलं ते तुळशीराम महाराज सरकटे आणि उपस्थित सर्वच मान्यवर, प्रथमतः सर्वांनाच नमस्कार करते. माझ्या आधी अनेक व्यक्त्यांनी सांगितलेलं आहे, पंकजदादा असेल, बबूशेठ असतील, यांचा अतिशय संघर्षमय प्रवास आहे. मूळचं पिंपळवंडी या ठिकाणचे, शेतीच्या निमित्ताने खरं तर बल्लाळवाडी या ठिकाणी स्थायिक असलेला हा वामन परिवार फक्त कष्ट, जिद्द याच्या जोरावर खरं तर या कुटुंबाने संपूर्ण पंचक्रोशीच नव्हे तर तालुक्यामध्ये नाव प्रस्थापित केलं. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून जे सरकारच्या माध्यमातून जी खरेदी केल्या जातात, मला वाटतं त्यामध्ये अतिशय जबाबदारीने काम करणारा हा परिवार. हे परि हे आजचं हे जे दुःख आहे ते फक्त वामन परिवारातील नसून मला वाटतं तालुक्यातील प्रत्येक कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या कुटुंबातलं हे दुःख आहे. म्हणून या दुःखाचं खरं तर गांभीर्य मोठं आहे. वेळेचं बंधन पाळून मी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीने, कुकडेश्वर आदिवासी विडा कारखान्याच्या वतीने आणि तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनींच्या वतीने आपल्या या पंकज दादाला मनपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंकज शेठ वामन यांच्या दसऱ्याच्या निमित्तानं ज्यांची प्रवचनरूपी सेवा झाली, आदरणीय सरकटे महाराज, सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, माझ्या आधीच्या वक्त्यांनी वामन कुटुंबाचा कर्तृत्वाचा इतिहास आपल्या समोर ठेवला आहे. जिद्द, मेहनत आणि चिकाटी ह्या गुणांच्या जोरावर स्वतःची ओळख सिद्ध करणारे हे दोघे बंधू. ज्या दिवशी ही घटना घडली, दहाव्या मिनिटात सुधीर डोंगरेंचा फोन आला. मला धन्यवाद द्यायचे ते बलवाडी ग्रामस्थांना, का ज्याला जसं जसं कळालं तसं तसं सगळी माणसं आळेफाट्याच्या हॉस्पिटलला सर्वजण हजर झाले का आपण प्रत्येकजण पंकज शेठसाठी काहीतरी प्रयत्न करू म्हणून प्रत्येक जणाची ती तळमळ पाहत असताना पण अखेर ईश्वर सत्तेपुढे विलाज नाही. एक हाडाचा शेतकरी विघ्नहर कारखान्यामध्ये आदरणीय दादांनी पंकज शेठचं ज्या वेळेला नाव सुचवलं, आम्ही सर्वांनी स्वागत केलं आणि आमचा हा सहकारी फक्त चार महिने आमच्याबरोबरचा त्याचा प्रवास असो, खूप बोलण्यासारखे अधिकचं न बोलता आमचा गोले परिवार, कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक असतील, घुले सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आदरणीय दादा बोलणारच आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
कैलासवासी पंकज भाऊ शिवाजी शेठ वामन यांच्या दसकरीनिमित्त उपस्थित असलेले या कुटुंबाचे नातेवाईक, आप्तेष्ट, परिसरातील सगळे मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, या दसकरीच्या निमित्तानं त्यांचं प्रवचन झालं ते हरिभक्त परायण गुरुवर्य तुळशीराम महाराज सरकटे. प्रत्येक वक्त्यांनी किंवा प्रास्ताविकामध्ये ह्या कुटुंबाबद्दल सर्व अशी माहिती दिली, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये हे कुटुंब ह्या परिसरात शेती करत असताना बबू शेठने कांद्याचा व्यवसाय चालू केला आणि सुरुवातीपासून आमचा एल एन पी पिंगळे परिवार असेल किंवा आमचे दाजी असतील, यांच्याशी सुरुवातीच्या काळापासून एक चांगल्या प्रकारचा व्यापार केला. व्यापार करत असताना व्यापार आणि शेती, त्यावेळी शेतीला व्यापाराचा जोडधंदा होता आणि बबूशेठ व्यापारामध्ये व्यापार करत असताना एक चांगल्या प्रकारचा व्यापार वाढवला आणि पंकज भाऊने त्या काळामध्ये शेतीकडे लक्ष दिलं. खरं तर व्यवसायाच्या निमित्तानं एक वीस वर्षे या कुटुंबाची जवळकी आली. एक घरातल्या भावासारखे आमचा छोटा भाऊ संजय असेल, पप्पू असेल, व्यवसाय असला तरी एकमेकाकडे येणं जाणं, एकमेकाला समजून घेणं आणि म्हणून ह्या सगळ्या माळरानावर एक चांगली शेती फुलवली, चांगलं कष्ट केलं, एक चांगले ऊस उत्पादक किंवा कांदा उत्पादक म्हणून शेतकरी झाले. आणि बघू करत असताना जे शेतकरी फार्मर कंपनीला या माध्यमातून माल खरेदी करणं खूप सोपं असतं, परंतु त्यांचं पेमेंट केलं पाहिजे. बऱ्याच वेळा अडचणीच्या काळामध्ये शासनाकडून पेमेंट मागं होतं, पुढं होतं आणि म्हणून हे खरं कधी शक्य झालं, वडिलांचा त्यांच्यावर खूप आशीर्वाद होता. ह्या कुटुंबाबद्दल आम्ही खूप बोलू शकतो, परंतु अचानक हे खूप मोठं दुःख झालेलं आहे. ग्रामस्थ असतील, त्यांचे नातेवाईक असतील का व्यवसायाच्या माध्यमातून ज्यांची जवळकी आली असेल, खरं तर बबू सेठ असेल, त्यांचा मोठा मुलगा असेल, पंकजची पत्नी असेल, ह्या सगळ्यांना आपण निश्चित सगळ्यांनी धीर दिलेला आहे. परंतु पुढच्या काळामध्ये हे सगळं जर कामकाज करायचं असेल तर बबू सेठला सुद्धा सगळ्यांनी सहकार्य करणं महत्त्वाचं आहे, कारण दीडशे एकर शेती करणं काय सोपं नाही दादा. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी मी अधिक न बोलता ह्या वामन कुटुंबाचे दुःख झाले, ह्या दुःखामध्ये आमचा एल एन पी पिंगळे परिवार असेल, आमचे इंदोरे दाजी असतील किंवा कांदा बटाटा व्यापारी आडत असोसिएशन असेल, भाजीपाला मार्केट आडतदारी असोसिएशन असेल, आमचं श्री क्षेत्र वडगाव काशिंबेग असेल, सर्व कुलस्वामी परिवार असेल, याच्या वतीने भावपूर्ण अंदाजे व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.